नमस्कार, आज आपण नवरात्रातील सातव्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या देवी कालरात्रीची माहिती पाहणार आहोत. देवी कालरात्री ही नवरात्रातील सातव्या दिवशी पूजली जाणारी सप्तम रूपा आहे. जरी तिचे रूप अत्यंत उग्र आणि भयंकर असले तरी ती भक्तांसाठी अत्यंत मायेची, रक्षण करणारी आणि संकटाचा नाश करणारी देवी आहे. देवी कालरात्रीची कथा. पुरातन काळात एक अत्यंत बलवान आणि क्रूर राक्षस होता. त्याचे नाव होते शुंभ आणि निशुंभ. त्याने अनेक यज्ञ तपश्चर्या करून देवतांना पराभूत केले आणि स्वर्गावर ताबा मिळवला. त्याच्या सेवेत एक राक्षस होता, रक्तबीज. रक्तबीजाचे वैशिष्ट्य असे की त्याच्या शरीरातून जर एखादा थेंब रक्त जमिनीवर पडला तर त्याच्याचप्रमाणे आणखी एक राक्षस निर्माण होत असे. त्यामुळे कोणीही त्याला ठार करू शकत नव्हते. देवतांना पुन्हा एकदा आदिशक्तीचे आवाहन केले. आदिशक्तीने आपले अत्यंत रौद्र रूप घेतले. तेच रूप म्हणजे देवी कालरात्री. ती काळ्या मेघासारखी काळी, केस मोकळे, डोळे लाल आणि श्वासातून अग्नी निघणारी होती. तिचं रूप पाहून दैत्यही घाबरले. देवीने जेव्हा रक्तबीजावर आक्रमण केले तेव्हा त्याच्या शरीरातून रक्ताच्या थेंबांनी अनेक रक्तबीज निर्माण झाले. मग देवीने एक युक्ती वापरली. तिने आपली जिव्हा लांब केली. जेव्हा रक्तबीज जखमी झाला तेव्हा त्याचे सर्व रक्त तिने जमिनीवर पडण्याआधीच आपल्या जिभेने चाटून घेतले. त्यामुळे एकही थेंबातून नवीन राक्षस निर्माण नाही झाला. अशा प्रकारे देवीने अखेर रक्तबीजाचा वध केला. देवी कालरात्री हे रूप भीतीवर विजय मिळवणारे आहे. ती भक्तांना अज्ञान, अंधार, भय, वाईट शक्तीपासून वाचवते. तिच्या रौद्र रूपाखाली मातृसुलभ वात्सल्य आणि करुणा आहे. देवीच्या उपासनेने नकारात्मक ऊर्जा, नजरदोष, भूतबाधा यापासून रक्षण होते. देवीची आराधना केल्यास भय दूर होते आणि मनाची स्थिरता येते. देवी मंत्र ओम कालरात्रे नमः. स्तोत्र या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. धन्यवाद.